ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोबाईल चोरताना दोघा चोरट्यांची नागरिकांकडून धुलाई. कुरूंदवाड आठवडी बाजारातील घटना, चोरट्यांना दिले पोलिसांच्या ताब्यात. कुरूंदवाड येथील आठवडी बाजारात गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरताना दोघा चोरट्यांना पकडून नागरिकांनी चांगलीच धुलाई केली व पोलिसांच्या ताब्यात दिले. राजेश मुनियाप्पा पाटील वयवर्ष अठ्ठावीस व मनोज बसवराज कोरवे वयवर्ष पंचवीस, दोघे राहणार कदमवाडी कोल्हापूर असं चोरट्यांची नावे आहेत. गुरुवारी दिनांक पाच रोजी रात्री साडेसातच्या सुमारास ईगल चौकात ही घटना घडली.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी आठवडी बाजार असल्याने या गर्दीचा फायदा घेत ईगल चौकातील जिल्हा परिषद दवाखाना परिसरात दोघा संशयित चोरट्यांनी मोबाईल चोरी करत असताना नागरिकांनी रंगेहात पकडलं. यावेळी नागरिकांनी दोघांना बेदम चोप दिला. गर्दीतील गोंधळ पाहून पोलीस येताच नागरिकांनी संशयित चोरट्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्यांची वैद्यकीय तपासणी करून गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरा सुरू होतं. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.